फ्रेंड्स, Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे शेवग्याचं सूप. जर आपल्याला बरं नसेल आणि हे सूप पिलं तर अतिशय एनर्जेटिक असं हे सूप आहे. अर्धा किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत आणि 3 टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर मोठे 2 ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं आहे. नंतर आपल्याला शेंगा घ्यायच्यात, पण त्या शेंगा सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या, चिरून घ्यायच्या आणि उकळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आता शिजवायला ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण 3 टोमॅटो घेऊन स्वच्छ धुवून त्याचे मोठे फोडी करून आता आपण शेंगांबरोबरच त्याला शिजवायला ठेवूयात. त्यानंतर 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत शेंगा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजत नाहीत तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्यात. शिजवताना मीठ घालायचं आहे आणि परत एकदा आपल्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता या शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. साधारण 10 ते 15 मिनिट मी ते शिजवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला शेंगा गाळून घ्यायच्या आहेत आणि राहिलेलं पाणी आहे गाळून घेतलेलं ते तसंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर शेंगामधला जो गर असतो तो आता आपण काढून घेऊया. शेंगांचा गर काढून झालेला आहे. टोमॅटो पण आपले व्यवस्थित शिजून झालेले आहेत. आता मिक्सरमधनं त्याची आता पेस्ट करून घेऊया. ह्या ज्या शेंगा आहेत किंवा आपण आता हे जे सूप करतो आहे अतिशय हेल्दी असं हे सूप आहे. आपल्याला भरपूर स्टॅमिना मिळतो हा हे सूप पिऊन. बरेचदा आपल्याला थकवा येतो आणि हे सूप पिल्यानंतर खूप फ्रेश व्हायला होतं. त्यानंतर बोन्ससाठी चांगलं आहे, डायजेशनसाठी चांगलं आहे, खूप छान हेल्दी असं हे सूप आहे. आता आपली छान पेस्ट तयार झालेली आहे. आता एका बाजूला मी पाणी उकळायला ठेवते. पहिल्यांदा आपण आधीचं जे गाळून घेतलेलं जे पाणी होतं, जेव्हा शेंगा आपण उकळत होतो तेव्हा ते पाणी पहिला वापरायचं आणि त्यानंतर पेस्ट आपण टाकूया. आणि जर लागलं तर थोडंसं पाणी आपण वाढवू शकतो, पण गरज नाही वाटली तर वाढवायची गरज नाही आहे. आणि हे सूप करताना काहीच खरं म्हणजे कष्ट लागत नाहीत, त्या मानाने खूप हेल्दी सूप आपल्याला प्यायला मिळतं. कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आपल्याला सूपाला घट्टपणा येण्यासाठी आणि पेस्ट करून आपण उकळीच्या या सूपामध्ये टाकूया, म्हणजे एकसारखं आपल्याला हे सूप मिळेल.
आता आपण व्यवस्थित सगळं सूप मिक्स करून घेऊया. जास्त फारसं काही टाकायचं नाही आहे, मीठ आणि मिरेपूड एवढंच या सुपाला लागतं, बस, अजून काही नको. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता, साजूक तूप टाकू शकता, पण मी हे नॉन ऑइली किंवा नॉन बटरी असं हे सूप करते आहे, त्यामुळे आत्ता मी हे असंच ठेवणार आहे. जे लोक डाएट करतायत त्यांच्यासाठी हे सूप अतिशय उपयुक्त आहे. किती टेम्पटिंग दिसतंय, मस्त उकळी येते आहे. आता गरमागरम सूप आपण घेऊया, एन्जॉय करूया. तुम्ही पण घरी करा मस्त हे सूप आणि एन्जॉय करा हे शेवग्याचं सूप. जर ही सुपाची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा Radha's Rasoi Ghar हे माझं यूट्यूब.
बघितलं ना करायला किती पटकन होतं आणि टेस्टी सूप आपण केलेलं आहे. तुम्ही पण घरी करा, एन्जॉय करा. आणि तुम्हाला एक मला सांगायचं आहे, जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडत असतील तर लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्ही जर लाईक दिला तर माझ्या व्हिडिओ हा पुढे पुढे जातो, तर तुम्ही लाईक करायला अजिबात विसरू नका.
आणि नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.